मंडळी नमस्कार आपले पुढचे शेतकरी आहेत उमेश पोधरे भाऊ हे आहेत यवतमाळवरून आणि ते सोयाबीन आणि चना या पिकाबद्दल आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत उमेश भाऊ नमस्कार नमस्कार पत्ता त्याचप्रमाणे आपण किती वर्षापासून यासाठी करत आहात आणि सोयाबीन आणि चना हे पीक यासाठी पद्धतीनं कसं करायचं याबद्दल आपण मार्गदर्शन करावं माझं नाव उमेश गोविंदराव पोहोदरे राहणार येवती तालुका राळेगाव जिल्हा यवतमाळ एसआर टी करण्याचं हे वर्ष पाचवे आणि सोयाबीन आणि चना हे पिकं माझ्याकडे दरवर्षी सहा सात एकरामध्ये असतात सोयाबीन आपण पहिल्यांदा सोयाबीन बद्दल बोलूयात की एस आर टी पद्धतीने सोयाबीन कसं करायचं त्याच्यामध्ये वापरणारी तर काय आणि एसआरटी पद्धतीने केल्यामुळे त्याच्यामध्ये विशेष फायदे काय झाले हे आपण सांगावं एस आर मध्ये सोयाबीन करण्याचा पहिला फायदा म्हणजे सुरुवातीलाच आपली बियाण्याची बचत जे पारंपरिकमध्ये मध्ये आपल्याला तीस ते पस्तीस किलो लागतं आहे ते आपल्याला इथे फक्त पंधरा ते सतरा किलो एकरी बियाणं लागतो ते टोकन पद्धतीने आणि टोकन करत असताना मी इतरांपेक्षा थोडाच चार पाच दिवस मागे राहून टोकन करतो म्हणजे सुरुवातीला शेतामध्ये कचरा येऊ द्यायचा कचऱ्यामध्ये टोकन करायची आणि टोकणीच्या मागे ग्लायपोसेट नावाचं तणनाशक मारून पूर्ण कचरा मारायचा हे झालं डायरेक्ट तण मारण्यासाठीचं तणनाशक परंतु पुन्हा पुण्याचं तण येऊ नये त्याबरोबर मग तुम्ही ग्लायपोसेट दुसरं काय घेता का ज्याला आपण बीजनाशक म्हणतो किंवा ओगवण पेरणी पश्चात ओगवण पूर्वतन नाशक ग्लायपोसेट काय घेता आपण ग्लायपोसेट मध्ये आपण सुमिनेक्स नावाचं तन्नाशक येते हा ते दहा मिली प्रतिपंप घेतो त्यामुळे चाळीस ते पंचेचाळीस दिवस आपल्या सोयाबीन मध्ये तण निघत नाही बरोबर म्हणजे जे तण आहे ते ग्लायपोसेट ने मरल आणि सोमिमॅक्स मुळे येणार तण हे पंचेचाळीस दिवसापर्यंत येणार नाही नंतर आपल्या सोयाबीन मध्ये तण मारण्याची गरज राहत नाही पण टोकणी केल्यानंतर एवढं मागायचं बी मातीआड केल्यानंतर न त्याच्यावर ग्लायपोसेट पोसेट हा प्रकार जर शेजारच्या बांधवाल्या शेतकऱ्यांनी जरी बघितला तरी तो तुम्हाला वेळेत काढल किंवा हसल तर हा अनुभव कसा आहे पाच वर्षात होतो त्याचा काही दुष्परिणाम पिकावर होत नाही ओवन चांगली होते पाच वर्षाचा साधारण चाळीस पंचाळीस दिवसांनी तण नाल्यावर मग आपण काय करता चाळीस पंचेचाळीस दिवसात जर तण येतात दिसलं आपल्याला वाटलं की आपल्या पूर्व तणनाशकाचा रिझल्ट फक्त ऐंशी पर्सेंट आहे तेव्हा आपण तिथे दोन तासाच्या मध्ये ग्लायफोसेट मारत असतो दोन तासाच्या मध्ये ग्लायपोसेट मारता चा म्हणजे चालू पिकामध्ये पण फक्त पिका त्यावेळेस हवा कमी असेल आणि ते पिकावर उडलं नाही पाहिजे याची काळजी घेता त्याला हुड असलं हुड पण लावता काळजी घेऊन मारत आहे काहीही आपल्याला पिकाला दुष्परिणाम होत नाही बोलणार जे गवताचे तणनाशक मारल्यानंतर गवत जे मरणार आहे त्याचे पिकाला फायदेच होणार आहेत बरोबर असं याच्यामध्ये आपल्याला उत्पादन किती मिळतं सोयाबीनचं आपलं सरासरी तेरा ते पंधरा क्विंटल दरवर्षी आणि मग पारंपरिक मध्ये किती घेतात सात ते आठ म्हणजे उत्पादनामध्ये वाढ आहे खर्चामध्ये कपात आहे मशागत शून्यच झाली आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आनंदी आनंद आहे या चण्याबद्दल काय सांगताल सोयाबीन पीक जेव्हा आपलं निघाल त्या क्षेत्रामध्ये आम्ही चना पीक घेतो सोयाबीन कसे काढता हार्वेस्टर ने काढता की कापून करता नाही मजुराच्या हाती काढून काढता कापून करता त्याचे बुडके जागेवर ठेवता बरोबर द्यायचे मूळ जमिनीवर द्यायचा हाच काय एसआरटीचा मूळ बरोबर हा आणि एसआरटीचा दुसरा एक फायदा म्हणजे आपल्या जमी पारंपारिक शेतीमध्ये पावसाळ्यात जो कमी वेळात जास्त पाऊस होतो तेव्हा सुपीक माती जे आपल्या शेताच्या बाहेर वाहत जात आहे ती एसआरटी मध्ये एक कण सुद्धा माती बाहेर आपल्या शेताच्या बाहेर वाहत जात नाही आणि पाण्याचा ताण बसला तर पाण्याचा ताण बसला तर आपले बेड असे आहे की जेव्हा पाण्याचा ताण बसतो त्या बेडमध्ये ओलावाच प्रमाण जास्त जास्त पाणी झालं तर ते बेड पाणी धरून ठेवत हो नाही जेव्हा उघाड पडते ज्याला आपण उघाड म्हणतो आमच्या भागात तर तेव्हा ते बेड आपली ओल टिकून ठेवते म्हणजे दोन्हीकडून फायदा आहे दोन्हीकडून जसं तुम्ही पहाडी भागात राहता तर पहाडी भाग म्हणजे आमच्यापेक्षा कितीतरी उंच आहे पण आम्हाला पाणी विहिरीचं तिसच फुटावर आहे हो। आम्ही खाली राहू नये आम्हाला पाणी तिसच फुटावर आहे बरोबर म्हणजे जमिनीची पाण्याची लेवल अशी चालते त्याचा थोडा फायदा आपल्याला सांगतो मग त्याच पिकावरती सोयाबीन काढणी झाल्यावर आपण चना लावता त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण चण्याची टोकन करतो आणि त्याच्यासाठी तणनाशकांचं नियोजन सांगा सोयाबीन कापणं झालं की आपली तो ढीग एक शेताच्या बाजूला लावलं का त्याच्यामध्ये टोकन चालू त्या कचऱ्यामध्येच त्याच्या पाठीमागे मागे दुसऱ्या दिवशी पाणी त्याच्या पाठीमागे मागे पुन्हा तणनाशक म्हणजे निघालेला जो तीन दोन महिन्याचा कचरा तण आहे ते मागच्या ग्लायकोसेट तर मरत राहील आणि आपलं चना उगवत राहील चण्या सिलेक्टिव्ह आहे पण तो शेतकऱ्याचा प्रयोग आहे प्रयोग आहे शिफारस नाही वर्ष झाले सक्सेस आहे सक्सेस पण आहे याच रिकमेंडे करत नाही की तुम्ही माराम बरोबर आमचा अनुभव एवढा आहे की आम्ही ते खुल्या सांगतो आणि तुम्हाला पण सांगतो माराम त्याची रिस्क मी स्वतः घेतो चण्याच्या उत्पादनाबद्दल काय बोलतो उत्पादन दरवर्षी पंधरा क्विंटल आणि पारंपरिक मध्ये पारंपरिक मध्ये सहा क्विंटल म्हणजे आपल्याला तोच विषय येतो की उत्पादन खर्च कमी उत्पादन वाढलं उत्पादनाचा दर्जा सुद्धा चांगला परिसरातील आणि संबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सुचवताल मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगितले की याच्या समोर एसआरपी शिवाय शेतीला पर्यायी नाही कारण पारंपरिक मध्ये शेतकरी आता करण्याचे माहिती तेच नाही कारण खर्चाचा मार्केटचा भाव हे दोन्ही आपल्या हातात नाही नाही शेतकरी जर सदन व्हायचा असेल तर उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे उत्पादन वाढलं पाहिजे आणि उत्पादित शेतीमालाला बाजारभाव भेटला पाहिजे आता बाजारभाव भेटणं हा काय आपल्या हातातली गोष्ट नाही असं जी हातातली आहे पन्नास टक्के पण पन्नास टक्के असं समजू हातातली नाहीये तर पहिल्या दोन गोष्टी आपल्याला आर मध्ये आपल्या हातामध्ये येतात त्यामुळे त्याचा नक्कीच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊन नयो धन्यवाद